नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया वय वर्ष चाळीस वर्षापेक्षा अधिक असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्वपूर्ण जी आर दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला वय वर्षे चाळीस वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी सामान्य प्रशासन विभाग मार्फत दिनांक सतरा जुलै रोजी अत्यंत महत्वपूर्ण दिलासादायक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या वय ते सर्वच सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना दोन वर्षातून तर वय व त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या प्रतिवर्षी वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक असणार आहे व सदर तपासणीकरिता सदर कर्मचाऱ्यांना रुपये पाच हजार इतकी रक्कम प्रतिपूर्ती म्हणून देण्यात मान्यता देण्यात आलेली आहे सदर निर्णयाच्या अधीनस्थ राज्यातील माहिती व जनसंपर्क महासंचालनालय या या कार्यालयाच्या अधीनस्थ सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या असणाऱ्यांना वरील नमूद वय वै वर्षेप्रमाणे वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता सदर जी आर नुसार मंजुरी देण्यात येत आहे याबाबत कार्यालय या प्रमुख विभाग प्रमुखात सदर वैद्यकीय प्रतिपूर्तीचा लाभ घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची माहिती शासनास वेळोवेळी सादर करणे आवश्यक असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे पुन्हा भेटू एका नवीन अपडेट धन्यवाद